शिरपूर तालुक्यातील थाळनेर व परिसरातील कृषी सेवा केंद्रांची कृषी विभागाच्या भरारी पथकाने अचानक तपासणी करण्यात आली. बियाणे व रासायनिक खतांचा काळाबाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. खरीप हंगामात सुरुवात झाल्यानंतर काही कापूस वनाची कृत्रिम टंचाई निर्माण करण्यात आली होती. धुळे जिल्हा कृषी अधीक्षक कैलास सिरसाट, धुळे जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे, शिरपूर तालुका कृषी अधिकारी संजय पवार, पंचायत समितीचे कृषी विकास अधिकारी राजेश चौधरी आदींनी बियाणे व खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी भरारी पथकाची स्थापना करण्यात आली होती. या पथकाच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर येथील मे श्वेता एजन्सीज, मानसी कृषी सेवा केंद्र आदी ठिकाणी मंडळ कृषी अधिकारी मुकुंद धोंडरे, कृषी पर्यवेक्षक किरण पाटील, कृषी सहाय्यक सुनील सोनवणे, योगेश पवार आदींनी अचानक भेट देत कृषी सेवा केंद्रांची तपासणी केली. या तपासणीत शेतकऱ्यांची ज्या कापूसवानांना मागणी आहे त्याबाबत साठा रजिस्टर, शेतकऱ्यांच्या पावत्या, भावफलक आदींची तपासणी करण्यात आली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना व बिलावरील शेतकऱ्यांना मोबाईलवर संपर्क साधून चौकशी करण्यात आली. शेतकऱ्यांनी बियाणे व रासायनिक खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्याकडून घेऊन पक्के बिले घ्यावे, तसेच कोणी कापूस बियाण्यांचा काळाबाजार करत असेल तर कृषी विभागाकडे तक्रार करावी, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आलं आहे.